हां, पडले कोरडं बाबा रे माझ्या, कसं सहन केलं असेल रे पांडुरंगा.
ह्याला सहन करणं नाही, अंग मस्ती म्हणते जी स्वतःच्यासाठी केलेली.
हा, असू दे, काय व्हायला लागले आता, काय करायचं लेकराला बाई.
काय गरज होती का? टकलं म्हणलं असतं तर चाललं असतं.
कसलं डोकं ते सुजलंय.
बघ कशी बोलते मला या.
टकलं म्हणलं तर चाललं असतं मला.
काय बी असू दे. किती सुजलं, कसलं बेकार झालं रे बाबा.
सुचले आहे डोकं.
मग
नाही हे आहे अरे अजून तसलं.
तर नमस्कार मित्रांनो, ह्यांनी पुण्याला जाऊन काय पराक्रम करून आलेत हे तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्याच्या आधी त्यांची जखम आपण साफ करून घेऊ.
कर साप आधी.
ग बसा, लय बोलू नका.
लय बोलू नका.
एक तर काम लावून
दुखायला लागलंय सांगतोय, ऐकत नाही. पडाक दिसणं साफ करून टाक कर. वळवळ असं डोक्यात किडं झाल्यावर करा व्हायला लागले या.
मग कशाला एवढी मस्ती पाहिजे ही?
काय मस्ती केली? काय मस्ती ती? तू काय फालतूगिरी करते?
मी नाही करत.
ए, तूच करते.
मी नाही, तुम्ही करताय.
पूर्वी मम्मीला हळून पुसायला सांग.
नाही, जोरात पुसणार आहे घास.
चिलट बिलट नाही ना झाली?
नाही ते झालं. मी जखम साफ करते म्हणल्यावर चिलट होऊ देईल का तुमच्या जखमेवर?
इथे केस यायला लागली मध्ये.
आली का?
इथे इथं मध्ये.
ह्याला लय हाऊस आहे काम वाढवायची.
तर मित्रांनो, पुण्याला गेलतो, कशासाठी गेलतो तुम्हाला सगळं या व्हिडिओमध्ये सांगतो.
ह्यांच्याच तोंड नाही का, कारण की मला माहित नाही काय पराक्रम करून आले.
तुला माहित आहे सगळं.
मला काहीच नाही माहित.
पराक्रम काय केलंय काय नाही सगळं तुला माहित आहे. तुझ्यामुळेच केला या.
मी नाही केलं.
अगं तुझ्या मैत्रीण तुला नावं ठेवणे म्हणून केलं या.
काय नाही, मला नाव ठेवलं तर चालतंय. टकल्या म्हणलं तरी चाललं असतं तुम्हाला.
हळू. आ हा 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 ओ हो हो.
हे मम्मी, आवरून पुस की जरा.
जोरात पुसणार ये फुस एवढं वाटतंय तर
तू पुस.
का पुस वाटत नाही?
मला किती येतंय?
बघ की मग, बघून बघून शिकली.
स्वच्छ निघायला लागलं ना.
जखम हळा ही व्हायला लागली, कोरडी पडली. पूर्वे, पप्पाने अगं तुझं अजून ऍडमिशन केलं नाही, काय नाही शाळेचं.
उद्या करायचंय की मग.
बघ की जर कळत नाही.
पप्पाला बरं वाटत नाही, पप्पा आता 8 दिवस बाहेर निघत नाही तोपर्यंत शाळा चालू होते.
बाहेर मला नाही ना मामानं तुझा घ्याय ना मम्मीला मामा तुझा घे.
मग तू प्रसाद मामा तू प्रसाद.
अगं पप्पाचं शिक्षण लय झालंय ग, त्यामुळे म्हणलं पप्पाला पाठवा. मला एवढं काय कळत नाही शाळेतलं का नाही मग.
तू प्रसाद मामा, मी जाऊया की.
अगं जरा प्रेमानं पुसकी.
मग कसं पुसती आता?
दाबून एवढं पुसायला लागली बघा आता आई बनवायला लागली डोक्याची.
जाऊ काय?
डोक्याला आई बहीण पण असती का आता माहित झालं. ए भांडण करू नका रे,
बाहेर काय कालवा करायला लागले रे एवढं?
भांडण
ए काय झाले?
बॉल बॉल आणला.
कुणाला? ही बघा जरा घरात नाद लागले का पोरांनी तिकडे हाणामारी चालू केली.
हा असं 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 हळू आज्या हातानं कर घ्या अगं जरा.
अहो वर करायचं म्हणलं ना ते केस यात बारीक बारीक अडकते ते, त्यामुळे भीती वाटते. असंच ना.
ओ भाई,
विनायक को मारो.
राम कृष्ण हरी जय जय राम.
कसं वाटतंय?
कसं वाटतंय ना, लय भारी वाटायला लागले. आहा.
आगाग पडायला लागलीये, काय करणार.
तुला भारी वाटत असेल ना जखमीवर मीठ चोळायला?
मलहम लगा रही हो.
जखमीवर मलम रागा रही येतो.
इकडची राहिली अहो साईड.
पुस की मग.
तर मित्रांनो, ही जी पूजा क्लीन करते ना, तिथली केस काढून सांग पूजा तूच.
तर ह्यांनी काय केलंय, हेअर ट्रान्सपोर्ट काय केस रोपण केले ती ही म्हणजे पट्टा काढून आहे ती पुढच्या टकलीला लावलाय.
केस रोपण केले ते.
तर मित्रांनो, ह्यांनी पुण्याला जाऊन हेअर रोपण करून आलेत. ही साईडची केस काढून पुढच्या साईडला बसवलेत. पुढं काय जखम वगैरे नाही, कारण की तिथं केस बसवल्यामुळं, आणि इथं का तर इथली सगळी केस काढल्यामुळं इथं जखम झाली, त्यामुळे इथं मलम लावावं लागतंय का नाही.
जर तुम्हाला कोणाला हे केस जर ट्रान्सफॉर्मेशन करायचं असेल तर मी त्यांची ID तुम्हाला इंस्टाग्रामला देतो, त्यांना DM करा, त्यांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतोच मी.
हां
बघूया माझा रिझल्ट कसा आहे, त्याच्यानंतर ठरवा तुम्ही जायचं का नाही ते. रिझल्ट आल्यानंतर जावा.
रिझल्ट आल्यानंतर जावा, कारण की व्हिडिओमध्ये ह्यांच्या काय टकलीला केस आल्यावर कळलंच तुम्हाला रिझल्ट कसा आहे काय. नंतर तुम्ही ठरवा जायचं की नाही जायचं, तुमची इच्छा.
रिझल्ट ओके आहे सगळा.
ओके मध्ये 100% रिझल्ट आहे ना का 99?
100% असो का 99% असो, तू नीट क्लीन कर फक्त. पांढरं सगळं निघलं आधी.
नाही निघलं हो, ते हडकलंय ना, माझा हात दुखायला लागलाय अहो.
कशाला बघू बघू. कसं करायला माहित आहे हे?
तसंच करते हो,
असं दाबून पुसते. घे लिक्विड घे जरा.
टोपण काढायचंच.
हे रक्त आहे का आतमध्ये?
हां
हां, रक्तासारखं आहे.
लिक्विडचा कलर
मम्मीला पप्पा
काय
मामाला.
हो धरा
नको. काय कराव काय नाही, कुठनं कराव, कसं कराव.
जरा.
आह!
आगाग पडणार की हो जखम आहे म्हणल्यावर.
ओम क्रीम क्रीम
क्रीम क्रीम नाही
तमराज किलवी शयन महा
काय तर बडबडू नका,
शक्तिमान.
अंगात आल्यास
काय त्यापेक्षा बेकार झनझन काय मुग्या बिंग्या पाय.
तिकडे पळा जा.
मम्मी बाथरूम मध्ये पाणी वर.
हा
आता असं तोंड करतो म्हणजे जरा तुम्हाला पण दिसेल मित्रांनो. हा, तर हे बघू शकता मोरत केस बसवले एवढी.
ओ काही पुढं दिसेल.
आ ओ ते दूध पी किती आहे?
किती?
गरम आहे.
आऊच माझा हात.
लय बेकार त्रास व्हायला लागलाय राव मित्रांनो, काय सांगू तुम्हाला.
गरम आहे पप्पा, म्हणून मी लय गरम आहे तर.
म्हणून तर म्हणलं अंग मस्ती म्हणते त्याला. काय म्हणते त्याला?
नीट बघा कसं क्लीन करायचं. जर तुम्ही केलं तर ह्या पद्धतीने क्लीन करा. त्यांना त्यांना दाखवू कसं करायचं जरा थोडं असं
तर ती त्यांनी ही देतात कापूस, त्याच्यावर लिक्विड घ्यायचं पहिल्यांदा यम साईज मध्ये असं यम काढल्यासारखं काढायचं असं खाली चिटकून चिटकून खाली वर खाली वर, म्हणजे जिथं जखम आहे तिथं हे लिक्विड जाईल आणि तिथलं जी म्हणजे घाण वगैरे बसली असेल, कारण की ह्याच्यावर काय झाकायचं म्हणजे पट्टी वगैरे लावायची नाही, आहे असं ठेवायचं.
लेवलला चिटकूनच चिटकूनच.
त्यामुळे जर त्याच्यावर काय घाण वगैरे बसली असेल, आतमध्ये जखममध्ये काय गेलं असेल तर ही खाली वर करून म्हणजे आतमध्ये लिक्विड जाऊन त्यात जखमेत काय बसलं असेल तर हे होते, निघून जाते घाण.
आणि तुम्ही बाथरूमला जाताना अवश्य टोपी घालत जावा. त्यांनी टोपी देतात तुम्हाला घाला डोक्याला, बाहेर जाताना टोपी दे म्हणजे धुरळा बसला नाही पाहिजे, इन्फेक्शन होऊ नये काय.
ह्याच्यावर धुरळा बसला नाही. घरात तुम्ही नाही वापरली तरी चालती, पण घराच्या बाहेर पाऊल टाकायचं म्हणलं तर ती टोपी तुम्हाला घालावीच लागणार आहे. जरा पंख्याला हडकायला ठेवा, मी आल्यावर मलम लावते पाणी ओतून. तोपर्यंत बोला.
पंखा चालू कर, मी बोलतो माझी. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे ट्रान्सलेशन केलेलं आहे मी. इथून माझी इथं एवढी केस नव्हती, होती बरं का, जरा मागे घेतली त्यांनी एक्स्ट्रा. मग परत इकडं पण नव्हती, इथं पण होती बरं का, तरी पण त्यांनी काय केलं, दाट केस बसवले ती. आता रिझल्ट काय आहे काय नाही केस आल्यानंतरच कळेल आपल्याला. जर तुम्हाला कोणाला केस ट्रान्सफर करायचे असतील, मागची केस मोरं बसवायची असतील, जर समजा तुमचं वीक गेले तिथनं खराब झाले केस तर बसवायचं असेल तर मी तुम्हाला त्यांचा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि पंढरपुरातल्या भरपूर लोकांनी बसवले, त्यामुळं मी म्हणलं चला म्हणून म्या निर्णय घेतला बसवायचंच, कारण का केस असल्यावर जरा बरं दिसतंय थोबाड. तसं पण काय अडचण नाही, पहिलं पण भारी दिसत होतं, पण म्हणलं चला अजून भरपूर बसवावं म्हणा, दिसायला बऱ्यापैकी दिसेल जरा थोडं. तर बघू शकता अशा पद्धतीने त्यांनी पेन इथनं आखूनच घेते, एवढं पेन मागं काढायचं तेवढं पण पेन आखून घेते ती. तर भारी वाटलं मला, म्हणजे केस काढल्यानंतर एक म्हणजे असं जे लुक येत आहे ना ते वेगळंच लुक आहे आपलं. केस आल्यानंतर ते नवीनच लुक येणार आता. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटलंच माझं किती दिवसानं केस येते ती काय. पूर्वी मला पाण्याची बाटली किती. आणि काय होतंय, केस रोपण केल्यानंतर त्यांनी बोल दिलेली असते डोक्यात, बोल दिल्यावर काय होतं माहिती आहे, आपलं कपाळ बिपाळ सगळं सुचतंय. कपाळ सुजल्यानंतर काय जणांना टेन्शन येतं की बाबा कशाने सुजलं, पाणी बिन झालं काय नाही. तर होता एवढं जास्त पाणी प्यायचं आणि गार पाण्यानं पाय धुवायचं आणि सारखं वॉशरूमला जायचं, लघवीला सारखं जायचं, मग त्यानंतर सगळं क्लीन होतंय. माझं काल रात्री खूप डोकं सुजलेलं, असं तुंब आलतामुळं आता कमी झालंय, काय अडचण नाही आता मला वाटत. बघू शकतो तुम्ही या पद्धतीने असं केस रोपण केलेले आहेत.
कसं वाटतं तुम्हाला ही? आणि रिझल्ट कसा येईल कसा नाही तुम्हाला लवकरच कळेल, कारण का रिझल्ट चांगलाच येतो त्यांचा, कारण भरपूर जणांना केलेला आहे त्यांनी. तर आता आपण काय करूया, मलम लावून घेऊया. पूजा आली आहे, पूजा हात चांगला धो,
हात धुवून आली मी. तुमच्या जखमेवर मलम लावायचं
वला वला असून वला काहीच नको, पुसून टाक सगळं क्लीन. आणि हात वाला चालत नाही मित्रांनो, त्याला सगळं क्लीन करायला लागतंय म्हणले डॉक्टर, म्हणले क्लीन पूर्ण क्लीन पाहिजे.
पाणी
पांढरा निघलं सगळं ती
अहो ती पोपडे यायला लागले, तो कसं ते निघणार सांगा बरं. 3 वेळा तेच विचारताय मला.
कपडे लागले.
कॅमेऱ्यावर तर विचारतात विचारतात, कॅमेरा चालू असताना कॅमेऱ्याच्या पाठीमागे नाही दिसत, जरा पुढे या.
तर बघा मित्रांनो मागं पण कसं आहे बघा,
हा असं दिसतंय.
बघा बघू शकता. आता मलम कशी लावते ते पण बघा तुम्ही. मलम डॉट डॉट न लावायचा, म्हणजे कसं होतंय सगळीकडे मलम पुरला पाहिजे. 12 दिवस आपल्याला ही ट्रीटमेंट चालू ठेवायची. व्हेज नॉन व्हेज फक्त खायचं आहे, ते पण बटाटे बिटाटे खायचं नाही मित्रांनो.
बटाटा वांग गवार नाही चालत.
आणि नॉनव्हेज तर काहीच खायचं नाही, याला नॉनव्हेज चालत नाही म्हणून सांगितलंय मला. बाकीच्यांचं काय माहित नाही, पण मला तर सांगितले नॉनव्हेज खाऊ नका. काय जणांना नॉनव्हेज खाते ते. आता ही जखमेवर मीठ चोळायला लागली.
मल्लम लगा रही हूँ, मीठ नाही चोळत.
तुम्हाला वाटत असेल दादांना काय झालं तर कालचा Video बघून, काय नाही मित्रांनो.
काय नाही झालं, ह्याला अंग मस्ती म्हणते ती स्वतःच्या.
आणि काल भरपूर जणांचं फोन आला, दादा काय काय जणांना समजलं नाही ना, आणि काय काय जणांना समजलं हेच नासूस केलेलं. पण ठराविक लोकांनी फोन केला ज्यांचा आपल्या माझ्यावर जास्त प्रेम आहे बरं का, त्यांनी हा
त्यांना माहित नव्हतं, कळलं नेमकं काय हे काय नाही, खरंच लागलंय का.
मग त्यांनी फोन करून मला विचारलं,
ही नाही बसणार पण पॅक.
ए मोबाईल बाहेर घे.
पूर्वी मोबाईल
तर त्यांनी मला विचारलं काय झालंय दादा, तुम्हाला लागलंय काय, मला टेन्शन आलंय आम्हाला असं तसं. भरपूर जणांनी कॉल करून विचारलं, काय जण घरी बघायला ती
मला Video चालू आहेत त्या.
लावला सगळी झाला सगळीकडे.
हा झालं,
तर मित्रांनो मलम लावला आहे, आता सगळं व्यवस्थित झालं. मागं लावलं ना सगळीकडे लावलं ना, दाट लागला ना, ऐक कोरडं पडलं
सगळीकडे लावलं. हा परत पाणी सुटतंय.
पडलं पडलं.
बघ बघ
हां पडलं कोरडं. बाबा रे माझ्या कसं सण केला असेल रे पांडुरंगा.
ह्याला सहन करणं नाही, अंग मस्ती म्हणते ती स्वतःच्यासाठी केलेली.
हा असू दे, काय व्हायला लागलं आता, काय करायचं लेकराला.
काय गरज होती का? टकलं म्हणलं असतं तर चाललं असतं,
कसलं डोकं ते सुजलंय.
बघ कशी बोलती मला या
टकलं म्हणलं तर चाललं असतं मला.
काय असू दे, किती सुजलं, कसलं बेकार झालं रे बाबा.
सुचलं या डोकं
मग
नाही हे आहे अरे अजून तसलं असं पच पच आहे का नाही का मलम लावल्यामुळे नव्हतं ना आधी.
का नाही मलम लावलाय, नव्हतं, कोरडं पडले.
अरे देवा
नाही सुजलं नाही डोकं, नाही सुजलं.
नाही सुजलं, नाही सुजलं.
नाही ए सुजलंय की ही.
ही टम वाचतानाच आहे त्यांना.
टम्मू आहे का मला असतानाच?
समज टाळ बाबा, लवकर बरोबर होते लेकराची माझ्या.
नाही हो, सुजलंय जरा.
सुजलंय तर.
एवढा टम्मू नव्हता. तर चला मित्रांनो, कुणाला
पांडुरंगा.
चला मित्रांनो, आणि आता बघूया किती दिवसात आपल्या टकलेला केस आहे ती आणि रिझल्ट तुम्हाला नक्कीच समजेल आल्यानंतर केस.
करायचं असेल तर करा ह्यांचं बघून. मी तुम्हाला
तर आपल्या यूट्यूब चॅनल कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे आपल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आई कसं वाटतंय काय? हा
काय नाही बाबा, मला तर वाईट वाटायला लागले ते बघू तुझं ते.
काय नाही होतं, क्लिअर होतंय आता. बघून इथलं इथं बसलं तिथं
चांगलं झाल्यावर चांगलं वाटेल मस्त, पण तवर कसं वाईट वाटतं लेकरं लेकरं.
दिसते ते केस आलेले
हा.
सगळीकडे आले ना.
हा, सगळीकडे आले.
आले ती आले.
मग हवाच आपली तशी आता तुमच्या टोकऱ्यापेक्षा
चला मी आहे.
तोपर्यंत आता किती सहन करावं लागतंय.
सण करायला लागणार थोडं. चला बाय.